नमस्कार मंडळी, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझासंवाद. मित्रांनो, ती वेळ दूर नाही की काही दिवसांनी किंवा पुढच्या खासदारकीच्या शपथविधीमध्ये जय पाकिस्तान म्हटलं जाईल किंवा जय खलिस्तान म्हटले जाईल, याची पण ऐकण्याची तयारी आपण सर्वांनी करून ठेवायला हवी. बरोबर आहे का नाही मित्रांनो? आता मी हे कशामुळं बोलतोय आपल्याला ध्यानात आलं असेल की जे काही खासदार निवडून आलेले आहे 4 तारखेला रिझल्ट लागल्यानंतर त्या खासदार लोकांची शपथ घेण्याचा प्रोग्राम सध्या संसदेमध्ये चालू आहे अधिवेशनाच्या दरम्यान. आणि त्यामध्ये वेगवेगळे खासदार आपापल्या सवयीप्रमाणे किंवा आपापल्या संस्कृतीप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतायत. बरोबर आहे की नाही? काही लोक मराठीतून घेतात. आता एका उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेच्या बहादरांनी बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेतलं त्याच्यामध्ये, काय हरकत नाही, त्यांची श्रद्धा आहे, बरोबर आहे की नाही? परंतु संसदेच्या ज्या काही परंपरा असतात त्या पाळायला हव्या. ते शब्द ते काढायला लावले असं ऐकतो. त्याच्यानंतर काही काही आपल्या सुषमा स्वराज यांची कन्यांनी संस्कृतमध्ये शपथ घेतली, बरोबर आहे की नाही? त्यानंतर एक महाशय आपले ओवेसी साहेब की जे स्वातंत्र्याच्या नावाने कायम गळा काढतात की भारतामध्ये एक अघोषित हुकुमशाही सध्या अस्तित्वात आहे आणि त्यामुळे स्वातंत्र्याची गळचेपी झालेली आहे आणि हे महाशय जाऊन संसदेमध्ये जाऊन जय फिलिस्तान म्हणून घोषणा करतात, बरोबर आहे की नाही? जय फिलिस्तान म्हणून शपथ घेतात, ते पण आपल्या संविधानाची. आणि वरून सांगतात की भारत माता की जय बोलण्याचं आपल्या संविधानामध्ये कुठं लिहिलेलं आहे, बरोबर आहे की नाही? आणि त्याचबरोबर जय फिलिस्तान म्हणण्याचं म्हणू नये असं कुठं लिहिलेलं आहे? असा एक साहजोगपणा आपले ओवेसी साहेब आपल्या बैठमध्ये म्हणताना आपण ऐकलं असेल. तर मित्रांनो, म्हणून म्हटलं की आपल्या भारताला जे काही स्वातंत्र्याची अतिरेक झालेला आहे, स्वातंत्र्याचा आपण काय म्हणू, स्वातंत्र्याची पोटामध्ये गॅस झालेलं काय म्हणतो, हे झालेलं आहे असं. तर त्या सगळ्या गोष्टीचं स्वातंत्र्य स्वातंत्र्य म्हणून इतकं त्याचा हे झालेलं आहे, तरी हे लोक आरडतात की स्वातंत्र्याची गळचेपी झालेली. संसदेमध्ये जाऊन आपण दुसऱ्या देशाचा जय जयकार करतो. आपण ऐकले असेल ते काल ओवेसी साहेबांचं शपथ घेतानाची प्रतिक्रिया, बरोबर आहे की नाही? म्हणून मित्रांनो, ह्या गोष्टी आपण लक्षात घ्यायला हव्या. म्हणून मी ते वाक्य बोललो की ती वेळ दूर नाही की संसदेमध्ये शपथ घेताना एखादा खासदार किंवा काश्मीरचा खासदार किंवा मुस्लिम खासदार जय पाकिस्तान म्हणेल, पाकिस्तानचा जय जयकार करेल, किंवा एखादा पंजाबमधला खलिस्तान समर्थक आलेलेच आहे 2 जण निवडून, बरोबर आहे की नाही? ते सुद्धा शपथ घेताना खलिस्तानचा जय जयकार करायला बसले. म्हणजे ह्या गोष्टीचं कुठंतरी उहापोह व्हायला पाहिजे मित्रांनो. आणि जे काही म्हणतात ना कठोर आहे मोदी साहेब, कठोर आहे आपल्या वर्तनाने, आपल्या नियमाबाबतीत. आता हे माझ्या मते त्यांना जे काही कमी सीटं मिळाले त्याच्यातून ते सावरायला तयार नाही. याच्यातून कडक भूमिका घ्यायला हवी. जी काही शपथ घेतानाची परंपरा आहे किंवा जे काय आहे परंपरा कशासाठी निर्माण केल्या तेच कळत नाही सर्वसामान्य जनतेला, माझ्यासारख्या मित्रांनो. जर आपला अजेंडा ते जाऊन राबवायचा असेल, तुम्ही आता निवडणुकीमध्ये तुमचा अजेंडा राबवलेला आहे, तुमचे म्हणणं सादर केलेलं आहे जनतेला, सगळ्या गोष्टी निवडणुकीमध्ये तुम्ही बोललेले आहात, तरीसुद्धा तुमची जी काही खुमखुमी आहे भारत देशाच्या द्वेषाची, ती खुमखुमी निघायला तयार नाही मित्रांनो. भारतात राहायचं, संसदेच्या जे काही भारत संसद खासदार जे काही सुखसुविधा सवलती जे काय अधिकार आपल्याला देतात ते पण उपभोगायचे आणि दुसऱ्या देशाचा जय जयकार करायचा. आता फिलिस्तीनला भारताने मान्यता दिलेली आहे, त्यामुळे त्याच्याविषयी काही नाही, परंतु तुम्ही फिलिस्तीनमध्ये जाऊन जय भारत माता की जय म्हणू शकता का, किंवा पाकिस्तानमध्ये जाऊन भारत माता की जय म्हणू शकता का एखादा खासदार? बरोबर आहे की नाही? आता जे ओवैसी साहेबांना फिलिस्तीनबद्दल एवढा प्रेमाचा उमाळा आलेले, त्यांनी फिलिस्तीनमध्ये जाऊन खासदारकीला उभं राहावं, तिथे जाऊन फिलिस्तीनचा जय जयकार करावा, बरोबर आहे का नाही? काय वाटतं मित्रांनो तुम्हाला? म्हणजे जे काही खासदार दुसऱ्या देशाचं गुणगान गातात, भारताचं खायचं, भारताचं अधिकार, भारताच्या स्वातंत्र्याचे अधिकार उपभोगायचे, सगळं काही उपभोगायचं आणि परत एकदा सांगायचं भारतामध्ये व्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होती, आम्हाला आमचं म्हणणं सादर करता येत नाही, बरोबर आहे की नाही? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह कुठंतरी व्हायला पाहिजे. म्हणून मित्रांनो, तो दिवस दूर नाही की ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ऐकायला मिळणार आहेत आणि त्यावेळेस परिस्थिती काय होईल. आता एका खासदाराने हिंदू राष्ट्राची पण शपथ घेतली, ठीक आहे, भारताला हिंदू राष्ट्र हिंदुस्थानच म्हणतात ना, बरोबर आहे की नाही? आता ओवैसी पण म्हणतात हिंदुस्थान के हिंदुस्थान हिंदुस्थान, बरोबर आहे की नाही? मग त्या त्या गोष्टीत काय हरकत आहे हिंदुस्थानचा जय जयकार करायचा, पण फिलिस्तीनचा आम्ही जय जयकार करू. ही जी काय खुमखुमी, ही काय माजुरी वृत्ती आपण जे म्हणू ना, त्याचा कुठेतरी बंदोबस्त व्हायला पाहिजे. आता जे त्या ठिकाणी निवडून येतात ते सगळे, त्यांना जे मतं देतात ते सगळे मुस्लिम आहे आणि उद्या ते हमासचा पण जय जयकार करतील, सांगता येत नाही मित्रांनो. आता हमास तर आपले एक महाशय आपल्याकडचे डॉक्टर साहेब <laughs> आपण ओळखला असेल, ते हमासचा टी शर्ट घालून हिंडत होते, बरोबर आहे की नाही? आपण बघितलं असेल त्या गोष्टी. म्हणजे ह्या लोकांचा कुठेतरी बंदोबस्त व्हायला पाहिजे. ही निवडणुकीच्या राजकारणामध्ये लोक काही पण बोलतात आणि वरून व्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी म्हणून सांगतात, दुसऱ्या देशाचा जय जयकार करतात, दहशतवादाचा पुरस्कार करतात आणि वरून सांगतात की स्वातंत्र्याची गळचेपी होते. मोदी साहेब एक अघोषित हुकुमशहा आहे. आज 26 तारीख आहे, कालची 25 तारीख, आणीबाणी लागायला, इमर्जन्सी लागायला 50 वर्ष होत आहेत पूर्ण. त्याच्यामुळे भाजपचे लोक काँग्रेसवर हे करतील, बरोबर आहे का, अनेक प्रकारे टीका करतील. परंतु तेच राहुल गांधी आम्हीच कसे स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते आहोत, आहे का, संविधान हातात घेऊन, त्या संविधानाची गळचेपी त्यांच्याच आजीना केलेली, त्यांच्याच पंजोबांनी केलेली, त्यांच्याच वडिलांनी केलेली, आपण अनेक वेळा पाहिलं असतात. पण कसं आहे मित्रांनो, काळाच्या ओघामध्ये लोक विसरून जातात आणि आज जे काय आहे त्याचं जय जयकार करतात. एकदा राहुल गांधींना सुद्धा संविधान म्हणजे काय हे वाचायला द्यायला पाहिजे होतं आणि त्यांच्या आजी पणजी पंजोबा आजोबांनी आजीना किंवा वडिलांनी ह्या संविधानाची कशी धज्जिया उडवलेली आहे हे भाजपच्या लोकांनी सांगायला पाहिजे. परंतु भाजपच्या लोकांचं काही कळत नाही मला मित्रांनो, इतके मुद्दे आहे, बरोबर आहे की नाही. जे राहुल गांधी संविधान प्रत हातात घेऊन नाचतायत सध्या, त्या संविधानांची किती वेळा त्यांच्या आजीना बापानी पणजीना पंजोबांनी किती प्रकारे धज्जिया उडवल्या होत्या हे सांगण्याचं एक मोठे इव्हेंट भाजपने तयार करायला घ्यायला पाहिजे हातामध्ये. जे काय संविधान खंत्रेमे आहे म्हणून वरडतात ना निवडणुकीच्या काळापासून, आज सुद्धा त्यांचा जो काही लाईन त्यांनी ओढलेली त्याला एक नॅरेटिव्ह सेट करायला हवा आणि प्रत्येक भाजपच्या कार्यकर्त्यांनी म्हणा किंवा नेत्यांनी म्हणा गावोगावी जाऊन भाजप या काँग्रेसच्या लोकांनी खरं संविधान कसं बुडवलेलं आहे, त्यात सेक्युलरिझम कसा आलेला आहे आणि खरी प्रत काय आहे संविधानाची, त्याच्यावर आपल्या रामायण महाभारत यांचे जे काय प्रतिकृती होत्या, देवी देवतांच्या प्रतिकृती होत्या, त्या कोणी हटवल्या या संदर्भात माहिती सर्वसामान्य जनतेला उपलब्ध करून द्यायला पाहिजे खरं म्हणजे. परंतु भाजपच्या लोकांचं काही कळत नाही मित्रांनो, ते कोणत्या धुंदीत आहे कोणत्या काय याच्यात सत्तेमुळे गरपून गेलेले. परंतु तो दिवस दूर नाही की या सगळ्या घटना आपल्याला पाहायला लागणार आहे. असं मित्रांनो, विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.